आजच्या झालेल्या वार्षिक साधारण सभेमध्ये जे निर्णय घेण्यात आलेले आहेत ते मार्केट कमिटीच्या हिताचे सर्व निर्णय घेण्यात आलेले आहेत. त्याच्यामध्ये मार्केट कमिटीमध्ये असणारे जे दुरावस्था असणाऱ्या रस्त्यांची रस्त्याची कामं पूर्ण केली जातील. त्याच्यानंतर शाहू सांस्कृतिक एक नवीन लुकमध्ये उभारण्यात येणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी कोल्ड स्टोरेजची अतिशय मोठी गरज आहे. ते कोल्ड स्टोरेज दहा हजार मेट्रिक टनाचं कोल्ड स्टोरेज या ठिकाणी उभा करण्याचा मानस आपला आहे. त्याचबरोबर या ठिकाणी याच इमारतीच्या मागील बाजूस जवळपास अठरा हजार स्क्वेअर फुटाची आमची जागा आहे. त्याच्यामध्ये व्यापारी संकुलन उभा करून आपल्याला त्या ठिकाणी गाळे व्यापाऱ्यांना द्यायचे आहेत. खाली बेसमेंट त्या पार्किंगसाठी करायचं आहे आणि वरती आमचं जे हे ऑफिस आहे हे फार जुन्या काळातलं ऑफिस असल्यामुळे हे शिफ्ट करू शकतो, अन्यथा ते वरती दोन तीन ऑफिस कुठले तरी बँकांना देऊ शकतो. अशा पद्धतीनं त्याच्यामध्ये आम्हाला जवळजवळ चार पाच लाखाचं उत्पन्न वाढणार आहे. या कोल्ड स्टोरेजच्या माध्यमातून जवळजवळ तीन चार लाख रुपयाचं उत्पन्न वाढणार आहे. शाहू सांस्कृतिकच्या माध्यमातून जवळ वार्षिक एक कोटीचं उत्पन्न वाढणार आहे. म्हणजे जवळपास या दोन्ही तिन्ही गोष्टी जर पूर्णत्वाला गेल्या तर दोन कोटीपेक्षा जास्त उत्पन्न आमचं कृषी उत्पन्न बाजार समितीचं वाढू शकतं. हे निश्चितपणानं तितकंच साध्य होणार आहे. आता जी झालेली सभा होती ते तुम्ही त्याच्यामध्ये तुम्ही ऐकत होता की निर्णय घेत असताना निर्णय क्षमता अतिशय चांगल्या पद्धतीनं पण घ्यावी लागते आणि काही वेळेला कठोर प्रमाणामध्ये सुद्धा घ्यावी लागते. याचं कारण असं की काही लोक आम्हाला प्रामाणिकपणे शेष देणारे सुद्धा लोक आहेत, पण काही लोकांच्याकडून शेष येत असताना कमी रूपामध्ये येतो. जे आमच्या मार्केट कमिटीचा जिथं तोटा येत असेल तिथं काही त्याच्या संपूर्ण दप्तराची माहिती घेतली जाईल. त्यांची वार्षिक उलाढाल किती होती, काय होती, याचा सगळा लेखाजोखा आम्ही निश्चितपणानं या तुमच्या जी एस टीच्या माध्यमातून जी एस टी ऑफिसमधून सगळी माहिती पूर्णपणे टोटल मिळू शकते. सगळ्याच माहिती जर आपल्याला मिळायची असतील तर निश्चितपणानं शासन दरबारी प्रत्येक गोष्टीची माहिती जर मिळत असेल तर ती माहिती मिळायला सुद्धा काय फार अवघड नाही, कारण त्या पद्धतीनं आम्ही त्या सगळ्या माहिती गोळा केलेल्या आहे. या माहितीच्या अनुषंगानं आपला हा शेष इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये वाढेल तर माझं तरी संकल्प असा, ज्या वेळेला मी निवडणुकीच्या अगोदर मी भाषणं करत होतो, मी स्वतः ज्या वेळेला निवडणुकीला होतो त्यावेळेला मी भाषणं करत असताना पहिला तीन वर्षाचा माझा अनुभव होता आणि त्या अनुभवाच्या अनुषंगाने मी सांगत होतो की या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या एरियामध्ये जी उलाढाल होती ती पाच हजार कोटी रुपयाची उलाढाल होती. या पाच हजार कोटीच्या माध्यमातून या मार्केट कमिटीचा शेष पन्नास कोटी रुपये व्हायला पाहिजे आणि असा पन्नास कोटीचा शेष जर झाला तर इथले कामगार अगदी खरोखर सुजलाम सुफलाम ते पण होतील, व्यापारी चांगले होतील, शेतकऱ्यांना चांगला दर मिळेल. मार्केट अक्षरशः महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून नाही तर राज्याच्या अनेक भागातून आणि राज्याच्या बाहेरून सुद्धा हे छत्रपती शाहू महाराजांनी उभा केलेलं मार्केट हे निश्चितपणाने नावारूपाला आल्याशिवाय राहणार नाही. त्याचबरोबर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी ज्या दिवशी सात जुलैला या ठिकाणी चेअरमन पदाची धुरा घेतली, माझे नेते मुश्रीफ साहेब त्यांनी अशा दोन तीन सभामध्ये माझ्या नावाचा उल्लेख केला आणि त्यांनी सांगितलं की या मार्केट कमिटीचं काम बाळासाहेबाच्या हातून असं होईल की अनेक पिढ्या हे काम कणी अगदी ध्यानात ठेवतील. हे काम कुणी केलं तर ते बाळासाहेब पाटलांनी केलं आणि माझ्या ह्या बॉडीनं संचालक मंडळाने केलं. अशा पद्धतीचं त्या ठिकाणी त्यांनी स्टेटमेंट केलेलं आहे. त्यांनी केलेले जे हे भाष्य आहे, त्यांनी केलेलं जे स्टेटमेंट आहे त्याला कुठल्याही प्रकारचा तडा जाऊ देणार नाही आणि चांगल्या पद्धतीनं अगदी अतिशय मी त्यांच्याबरोबर चाळीस ते बेचाळीस वर्षे काढलेले आहेत. चाळीस बेचाळीस वर्षामध्ये मी पूर्णपणे चांगल्या पद्धतीनं काम केलेलं आहे. ही मार्केट कमिटीची सत्ता, जिल्ह्याची संस्था ही माझ्या हातामध्ये दिलेली आहे. ही चांगल्या पद्धतीनं मी इथलं काम करून दाखवीन आणि ते नेत्यांच्या स्मरणात राहील एवढी अपेक्षा व्यक्त करतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय.